सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज अयोध्येसाठी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जात असल्यानं या पार्श्वभूमीवर शिर्डीनजीक निघोज येथील मते पाटील परिवार आणि बोठे पाटील परिवाराच्या वतीनं संत पंगत आयोजित करण्यात आली होती. महंत रामगिरी महाराजांसह पंचक्रोशीतील भजनी मंडळी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी संपत तात्याबा मते, बाबासाहेब तात्याबा मते, भास्कर काशीनाथ मते, नारायण काशीनाथ मते, शरदराव काशीनाथ मते, कैलास संपतराव मते, प्रवीण संपतराव मते, तुषार संपतराव मते, प्रसाद बाजीराव मते, ऋषिकेश बाजीराव मते, भाग्यश्री अभिषेक बोठे आदींसह परिवारातील सदस्य आणि मित्रपरिवार उपस्थित होता. महंत रामगिरी महाराज यांचं आगमन होताच त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. नगर मनमाड महामार्गापासून ते निवासस्थानापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या रथातून महंत रामगिरींचं भव्य स्वागत झालं. यानंतर संत पूजनासह संत पंगत संपन्न झाली. याप्रसंगी महंत रामगिरी महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आता मते परिवार हा पूर्वीपासून बेटाशी जोडलेला परिवार आहे. आमचे काशीनाथ तात्याबा मते फार मोठे बेटाचे भक्त होते आणि ते नेहमी आग्रह करायचे, परंतु त्यांच्या काळामध्ये योग आला नाही. त्यानंतर हा जो परिवार आहे हा नेहमी बेटामध्ये येत असतो. विशेषतः आमचे तुषारभाऊ मते आणि नेहमी आमच्या संपर्कात असतात. परिसरामध्ये कुठं कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये देखील असतात. आणि उद्या आम्हाला अयोध्येला जायचं आहे. भगवान प्रभू रामचंद्रांच्या आणि जन्मभूमीच्या स्थानावर भगवान प्रभू रामचंद्रांची मूर्ती स्थापना होणार आहे. त्या मूर्ती स्थापनेच्या निमित्ताने राम मंदिर ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण आम्हाला आलेलं आहे आणि म्हणून त्या प्राणप्रतिष्ठेकरता आम्ही जाणार आहोत. आणि तेही एक निमित्त आहेत. आणि आज या संत भोजनाच्या निमित्ताने अनेक आणि भक्तगण, भजनी मंडळ, महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि फार मोठं भव्य असं आयोजन, मिरवणुकीचं सुद्धा आयोजन, भजनाचं आयोजन सुंदर असं मते परिवारांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर मते पाटील परिवारातील तुषार मते यांनीही याविषयी अधिक सांगितलंय.
तुषार संपत मते 22 तारखेला जे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे, पण आज आम्हाला निघोज इथे रामगिरी महाराज आल्यानंतर आज राम आमच्या गावात आले असं मला वाटतं. आणि हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण, जे माझे चुलते त्यांची इच्छा स्वप्न पूर्ण झालं, त्याबद्दल मी सर्वत्र महाराजांचे आभार मानतो.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या महिला भगिनींसाठी मकर संक्रांतीचं औचित्य साधत हळदी कुंकू कार्यक्रम देखील घेण्यात आला. याप्रसंगी उपस्थित महिलांनी उखाणे घेतले.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, भारत पाटलांना शेवटी आहोच तर म्हणायचं.
चैत्री पौर्णिमेच्या दिवशी पूजत होते वड, इंद्राने केलं चढ, इंद्राच्या गावावर गणपती असे लग्नाचं देत होते सोनं, दिवळ्याबाईनं केले न दिवळ्याबाईच्या निश्चित होत्या, पण त्या संक्रांत आली नाही, त्या संक्रांतीचं पूजित होते सुगड पुनवाली दुगड पुनवाचे फेडत होते पारणं, शिमग्याने घेतले धरणं, शिमग्याचे लाटीत होते पोळी टाकीत होते होळी गेले राक्षसाच्या आळी, राक्षस खेळत होते रंग पाडवा आला जगर्दन पाडवायची उभारीत होते गुढी, आखजीबाईने मारली उडी, आखजीबाईचं पूजत होते करा नारायण रावण म्हटले एवढ्या सणांचा हिशोब करा तरच मी येते तुमच्या घराने, तर मागं फिरा.
अरे पिंडीवर बेलवाते वाकून भास्कर पाटलाच नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
Class to my class, प्रसादला first class.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. कैलासरावांमुळे आहे जीवनाला अर्थ.
साई शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, अभिषेक रावांचे नाव घेते स्तवन मंजिरीची आई.
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून, पृथ्वीराज रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.